मित्रांनो, नाव माझं सोहम आणि आता आपलं तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. इतके दिवस ब्लॉग टाकायला जमला नाही मला, पण काही तांत्रिक रिझन्समुळे, पण आता परत एकदा कमबॅक झालेला आहे आणि आत्ता आपण चाललेलो आहोत एक मोस्ट थ्रिलिंग ट्रेक करायला. सगळ्यांना ते सगळं मी दाखवीन. सो नक्की आपला ब्लॉग कंटिन्यू करा, आवडलं तर चॅनल. सो फायनली गाईज, आता आपण वाशिंद स्टेशनला उतरलो आहे. ॲक्च्युली खूप लवकर उतरलो आहे, I know, but आता स्टील त्यांची वाट बघायला लागणार आहे, कारण साडेनऊला मीटअप आहे सगळ्यांचा. तर साडेनऊपर्यंत आपल्याला वाट बघणंच आहे. त्यामुळे आता साडेनऊपर्यंत इथे बसायचं, नंतर परत बाहेर जायचं. बाहेर गेल्यानंतर कोण कसे काय सगळे भेटत आहेत सगळे, मग सगळ्यांना इंडिव्हिज्युअली दाखवतो. ओके, कोणीच नाही आहे, पूर्ण भयान शांतता आहे स्टेशनवर. एक दोन बोटावर मोजता येतील एवढीच माणसं आहेत फक्त. आणि त्याच्यात मी असा बसलोय बॅग बिग घेऊन, सगळे माझ्या तोंडाकडे येऊन जाऊन बघतायत. सो गाईज, आत्ता आपण पोचलेलो आहोत तिथे मीटअप पॉईंटला, जिथे आपल्याला सगळे मिळणार होते. पण गाड्या काही लेट झाल्या आहेत, त्यामुळे बरेच जण आले नाही आहेत. तर मी फर्स्ट ऑफ ऑल ओळख करून देतो थोडी की जे आपल्याला होस्ट करणार, आपलं ट्रेक जे होस्ट करणार आहे ते सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर्सकडनं आपला मीटअप होणार आहे. तिकडे ते आलेले आहेत ऑलरेडी. तर आपण थोडंसं त्यांच्याशी बोलून ट्रेकची थोडी माहिती घेऊ आणि मग जसे सगळे जमतील तसं मीटअप पण दाखवतो आणि मग आपण आपली पुढची वाटचाल पण बघूया. तर हे आहेत आपले सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर्स, आपल्याला होस्ट करणार आहेत. तर दादा, आपला कसा ट्रेक असेल आता?
इथनं आपण लोकल टॅक्सीने जाऊया. इथनं आपण जाणार वा नंदिकेश्वर मठ आहे ते, त्या मठाच्या तिथे जाऊन आपण आजचा स्टे करणार. तिथनं मग सकाळी पाच वाजता आपलं एज्युकेशन चालू करून आपण सकाळी ट्रेक चालू करणार पाच वाजता.
मग पाच वाजता सुरू झाल्यानंतर मग आपल्याला
एक दीड तासात आपण वरती पोहोचू. दीड तासात वरती पोहोचल्यानंतर मग आपण जसं नंबर येईल त्या त्या हिशोबाने प्रत्येकाला वरती वरती सोडत जाऊ आणि एका आपल्या ते बारा एक वाजेपर्यंत कंप्लीट करून जाऊ.
ओके, अच्छा, मग आता आपण इकडे जे स्टे करणार तिकडे मग आपण ॲक्टिव्हिटीज करणार की जाऊन झोपायचं?
हम्म. नाही, डायरेक्ट आता झोपायचं. आता रात्री काय ॲक्टिव्हिटीज नाही आहे. आता आपण जाऊन डायरेक्ट झोपणार.
ओके,
सकाळी अर्ली मॉर्निंग उठून आपण ट्रेक चालू करणार आहे.
अच्छा. तर आता ह्यांच्याकडनं आपल्याला बरीच माहिती मिळालेली आहे. सो ह्या पण एक मॅडम आहेत, त्या पण आपल्यासोबतच येणार आहेत.
तर आपका नाम कैसा मॅडम?
आकांक्षा.
ओके, तर ह्या मॅडम पण आपल्यासोबतच येतील. अजून कोणी आलं नाही आहे खरं, येतील हळूहळू. सो मग मीटअप जेव्हा होईल, ऑफिशियल मीटअप होईल, मग तेव्हा पण मग आपण सगळं मीटअप पण दाखवू. आपली मंडळी हळूहळू यायला सुरुवात झाली आहे. हा पण एक दादा आहे आपल्यासोबत. सो हा पण दादा आपल्यासोबत वजीर ट्रेक करायला येणार आहे. दादा, तुझा एक्सपिरियन्स काय सांगशील आधीचा? तू मगाशी म्हणलास की तू आधी आलतास.
अं, खूप खूप व्हेरी व्हेरी अमेझिंग होती. तुम्ही स्वतः आता तेच फील करा. मी तर हेच बोलणार आहे.
जमेल का मला? जमेल का? मी फर्स्ट टाइम आलोय.
बाबा, तुम्हाला आग बंद करून जमणार, टेन्शन घ्यायचं नाही, नुसता स्वतःवर बिलीव्ह. आणि तुम्ही जिम जाता की नाही? जिम जायचो ना?
जायजो. जायजो.
पुलअप्स वगैरे मारायचो ना?
मारायचो, पण जास्ती जमायचं नाही.
हा, पुलअप्सच केले इथे, अजून काय नाही. पुलअप्स मारा आणि स्वतःवरती कॉन्फिडन्स पाहिजे पहिली बात, की एव्हरीथिंग is possible. होऊन जाईल, होऊन जाईल. खूप इंटरेस्टिंग आणि खूप अमेझिंग आहे. अं, मी तर हेच बोलणार, तुमच्या फिलिंग म्हणजे ट्रेक झाल्यावरती तुम्ही स्वतः बोलणार की वाव, लवली.
म्हणजे माझं बघून अजून लोक येणार.
बाबा बाबा, बिंदास येणार, भरपूर जण येणार.
तो आता हे सगळे जमले आहेत इकडे. सोलोच आहेत बरेच जण, माझ्यासारखे उठून आले आहेत बॅग उचलून. Once more start.
आता आपण जाणार इथनं, तर आपण अर्ध्या रस्त्यापर्यंत जाणार आहे. तिथे रस्ता खराब आहे.
हा.
रस्ता खराब असल्यामुळे आपली गाडी जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आपण गाडीने जाणार, बाकी तिथनं आपण ट्रेक चालू करणार. एक अर्ध्या तासाचा ट्रेक असेल मिनिमम. तिथनं मग आपण त्या नंदिकेश्वर मठापर्यंत पोहोचू, तिथे आपण आराम करणार.
ओके, सो सो गायज, ही आपली पब्लिक आहे आणि अजून एक जण आपलं कोणीतरी यायचं बाकी आहे. सो आम्ही आता त्यांचा वेट करतोय. सो फायनली गाईज, आता आपल्या इकडनं थोडासा ट्रेक आहे छोटा, अर्धा तासाचा आहे बोलले दादा. मग तो झाल्यानंतर मग आपण त्या बेस पॉईंटला पोहोचणार आहे. सो आत्ता शॉर्ट आपला एक छोटासा आहे जो आत्ता सुरू झाला आहे, तर मग थोडंसं आपण कवर करण्याचा ट्राय करू. अंधारात मी असं ट्राय करेन जास्तीत जास्त कवर करायचा, पण not sure की सगळं कवर होईल अंधारात.
As they flow down, and their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand.
हो गाईज, आत्ता आपण बेस पॉईंटला पोचलेलो आहोत. आता इकडे सगळे थोडीफार रेस्ट घेतील आणि सगळे जमले आता झोपायच्या तयारीत आहेत. इथे ते सगळे झोपायची तयारी करतात आता.